Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हाला सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. या नवरात्रीमध्ये कलश स्थापना ही आपण का करायची असते, कलश स्थापनेचे फायदे काय आहेत, कलश स्थापना ही आपण आपल्या घरात कशासाठी आहे ती करायची असते, त्याचबरोबर ही कलश स्थापना आहे ती योग्य पद्धतीने आपल्याला कशी करायची आहे, आपल्याला या कलशामध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत हे आपल्याला त्यामध्ये आहेत त्या टाकायच्या आहेत किंवा हा कलश आहे तो कशा पद्धतीचा आपला असावा, यामधील वस्तू आहेत हे आपण कधी बदलायचे आहेत, पाणी, तांदूळ हे सर्व काही माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा जेणेकरून सर्व काही माहिती आहे ती तुम्हाला मिळेल. मंगल कलश जर आपल्या देवघरात आपण स्थापन जर केला असेल तर आपल्या कुटुंबावर कुलदेवीचे सुरक्षा कवच आहे ते निर्माण होते. त्या घरावर कधीच दुःख संकट आहे ते येत नाहीत. त्या कुटुंबावर कुलदेवीचा आशीर्वाद आहे तो असतो. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या देवघरात मंगल कलश हा स्थापन आहे तो नक्कीच करावा. तुम्ही सर्वांनी काही जणांच्या देवघरात, दुकानात, व्यवसायाच्या ठिकाणी नक्कीच मंगल कलशाची स्थापना केलेली आहे हे पाहिलेले असेल. खरंच असा कलश स्थापन का केला जातो, या पाठीमागील कारण काय आहे, त्याचे नियम काय आहेत, त्याची काळजी आहे ती आपल्याला कशा पद्धतीने घ्यायची आहे. तुम्हाला तर माहीत आहे की कलश हा कशा पद्धतीने स्थापन आहे तो करायचा असतो, पण तो का आणि कशासाठी स्थापन करायचा आहे याचीच माहिती आहे ती आज आपण पाहणार आहोत. जर आपल्या देवघरात जर मंगल कलशाची स्थापना केली नसेल तर आपण स्थापना आहे ती नक्की करावी. आमच्याकडे स्थापना करत नाहीत, आम्ही अशा प्रकारची स्थापना आहे ती करत नाही, असं काही नसतं. मंगल कलश म्हणजे आपल्या कुलस्वामिनीचं प्रतीक असतं. हा कलश आपण संपूर्ण वर्षभर आहे तो ठेवायचा असतो. त्याचे पाणी, त्याचबरोबर पाने, नारळ, सुपारी हे कसे बदलायचे, हे कधी बदलावे याची माहिती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये तर पाहणार आहोतच. हा कलश कायमस्वरूपी आहे तो आपल्याला ठेवायचा असतो. पण आपण घटस्थापना करताना जो कलश स्थापन करतो तो वेगळा असतो. तो फक्त 9 दिवस आहे तो ठेवला जातो. पण हा कलश आहे तो संपूर्ण वर्षभर आहे तो आपल्याला ठेवायचा असतो. दोन्ही हे कलश आहेत ते वेगवेगळे असतात, हे आता तुम्हा सर्वांच्या नक्कीच लक्षात आलं असेल. याने कुलदेवी आहे ती सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करते. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये असा कुलस्वामिनीचा जो मंगल कलश आहे तो कायमस्वरूपीच आहे तो आपण आपल्या घरामध्ये स्थापन आहे तो करायचा आहे. हा जर कलश आपण नवरात्रीमध्ये स्थापन केलं तर अतिशय चांगलं असतं. आणि जर आपल्याला काही कारणास्तव या नवरात्रीमध्ये मंगल कलशाची स्थापना जर करणे शक्य नाही झालं तर आपण पौर्णिमा किंवा इतर कोणताही एखादा सण जर आला आपला तर त्या सणादिवशी मंगळवारी, शुक्रवारी गुरुपुष्य अमृत योगावरती किंवा दिवाळीतील जे लक्ष्मीपूजन असतं, त्याचबरोबर महिन्यातून येणारी जी दुर्गाष्टमी आहे या दिवशी आपण अशा पद्धतीचा मंगल कलश आहे तो आपल्या देवघरामध्ये आहे तो नक्की स्थापन आहे तो करू शकतो. पण नवरात्रीमध्ये जर केला तर अतिशय चांगला असतं, कारण की नवरात्री देवी तत्व हे हजार पटीने जागृत झालेलं असतं. तसेच कुलदेवीच्या सेवा, आराधना, पूजाही आपण जास्त प्रमाणात आहे ती करत असतो. त्यामुळे देवी माता आहे ती लवकरात लवकर प्रसन्न होते आणि आपल्यावर येणारी जी संकटं, जी काही वाईट जी नकारात्मकता असते घरामध्ये ही सर्व काही आहे ती नष्ट करते. म्हणून आहे ते आपल्याला मंगल कलश आहे तो या नवरात्रीमध्येच आहे तो शक्यतो करून स्थापन आहे तो करायचा आहे. मंगल या नावातच सर्व काही येते. मंगल म्हणजे शुभतेचे प्रतीक असते, सकारात्मकता ऊर्जा असते, नकारात्मकता ऊर्जा आहे हे खेचून घेणारे असते. आता तुमच्या जर मूळ गावी जर घरी जर मंगल कलश जर स्थापन केलेला असेल, म्हणजे तुम्ही काही कारणास्तव नोकरीनिमित्त जर बाहेरगावी जर राहत असेल आणि तुमच्या मूळ घरी आहे तो तिथे कलश स्थापना त्या देवघरात आहे ती केलेली आहे आणि आता तुम्ही ज्या ठिकाणी राहता तिथे तुमचं देवघर आहे आणि त्या जर देवघरामध्ये जर तुम्ही जर कलश स्थापना जर केली नसेल तर तुम्ही करू शकता. तर हो, तुम्ही करू शकता. जरी तुमच्या गावी असेल तरी तुम्ही या ठिकाणी कलश स्थापना आहे ती करू शकता, कारण ते कुलस्वामिनीचं स्वरूप असतं. कुलस्वामिनीची सेवा आहे ती आपण करण्यासाठी अशा प्रकारे कलशस्थापना आहे ती करू शकता. तुम्ही जर एखाद्या भाड्याच्या घरामध्ये म्हणजेच रेंटचं जे घर असतं त्या घरामध्ये जर राहत असेल, तुमचं स्वतःचं जर घर नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही कलशस्थापना आहे ती करू शकता. तर आता आपण पाहूया की प्रत्यक्ष कलशस्थापना आहे ती आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे आणि मी माझ्या देवघरामध्ये कलशस्थापना आहे ती कशा पद्धतीने केलेली आहे. याचे खूप छान असे अनुभव आहेत. आपल्या जीवनामध्ये येणारी जी काय संकटे, जी काय वाईट असतं हे सर्व काही नष्ट होतं. खूप छान असा अनुभव येतो. त्यासाठी प्रत्येकाने आवर्जून आपल्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना ही करावीच. अतिशय प्रभावशाली असे आपल्याला याचा फरक आहे तो जाणवतो. आता आपण पाहूया की कलश स्थापना आहे ती आपल्याला कशी करायची. कलश स्थापनेसाठी आपल्याला असा तांब्याचा तांब्या आहे तो घ्यायचा आहे. तांब्याचा जरी नसला आपल्याकडे तरी पितळेचा किंवा कोणी चांदीचा घेतं तरी तो जरी तुम्ही घेतला तरीही चालू शकतं. आणि यापैकी आपल्याकडे कोणता जरी नसेल तरी आपण स्टीलचा जरी घेतला तरीही चालू शकतं. तुम्ही स्टीलचा घेऊ शकता, जो असेल तुमच्याकडे तो जरी घेतला तरी चालेल. आता कलश स्थापनेसाठी तुमच्या जर देवघरामध्ये जर जागा जर असेल तुम्हाला, आता माझ्या देवघरामध्ये मला जागा नाही कलश स्थापना करण्यासाठी, म्हणून मी देवघराच्याच म्हणजे बाहेरच्या साईडला या ठिकाणी कलश स्थापना आहे ती मी माझ्या देवघराच्या इथं बाहेर आहे ते करते. जर तुमच्या देवघरामध्ये आतमध्ये जर असेल तर तुम्ही नक्कीच ठेवू शकता. तुमचं जर देवघर जर मोठं असेल तर तुम्ही माझ्यासारखं असं जर देवघराच्या असं बाहेरच्या साईडला जर ठेवण्यासाठी जर तुम्हाला जर जागा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने आहे ते ठेवू शकता. तसेच जर तुम्ही जर काही कामानिमित्त बाहेरगावी जर राहत असेल आणि तुमच्याकडे फक्त तुमच्या कुलस्वामिनीचा, कुलदेवीचा किंवा तुमच्या इष्टदेवतांचा तुमच्याकडे जर फोटो जर असेल आणि तिथं जर तुम्हाला कलशस्थापना करायची असेल तर त्याच्या शेजारी आपल्याला एक पाट आहे तो ठेवायचा आहे फोटोच्या शेजारी आणि त्या त्या ठिकाणी आपल्याला त्या पाटावरती कलशस्थापना जरी केली तरी चालू शकते. तसेच तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी, तुमचं ऑफिस, दुकान असेल अशा ठिकाणी कलशस्थापना आहे ती करू शकता. या ठिकाणी तुम्ही तुमच्या या कुलस्वामिनीचा जो कलश आहे तो मांडू शकता. हा कलश मांडताना आपल्याला लक्षात आहे ते ठेवायचं आहे, ते म्हणजे हा कलश ठेवताना आपल्याला देवांच्या उजव्या बाजूला आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. देवांची जी उजवी बाजू आहे तर त्या बाजूला आहे तो आपल्याला कलश आहे तो ठेवायचा आहे. तुमच्या लक्षात येत असेल की स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल की देवांच्या उजव्या बाजूला मी कलश आहे तो ठेवलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला उजव्या बाजूला आहे तो हा कलश आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. आता कलश मांडण्यासाठी आपल्याला एक अशा प्रकारची छोटीशी जी डिश आहे ती आपल्याला अशी घ्यायची आहे. आता मी माझ्या येथे जास्त मोठी काही डिश आहे ती बसत नाही म्हणून मी छोटीशी अशी डिश घेतलेली आहे. त्यावरती आपल्याला हळदी कुंकू आहे ते आपल्याला थोडंसं आहे ते अर्पण करायचं आहे. हे जे तांदूळ आहे ते हळदी कुंकवाने आपल्याला आहे ते करून घ्यायचे आहेत आणि यानंतर यावरती आपल्याला कलश आहे तो ठेवायचा आहे. या कलशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भागांवरती देव हे विराजमान असतात. कलशाच्या वरच्या ठिकाणी भगवान विष्णू हे विराजमान असतात. त्याचबरोबर कलशाचा हा जो गळ्याचा जो भाग आहे, हा जो मानेचा भाग आहे, या ठिकाणी भगवान शिवशंकर यांचं स्थान आहे. त्याचबरोबर जो हा खालचा जो भाग आहे कलशाचा, या ठिकाणी ब्रह्मांचं स्थान असते. यामधल्या भागी आहे या ठिकाणी आपल्या कुलदेवीचा वास आहे तो असतो, आपल्या कुलदेवतांचा वास आहे तो असतो आणि या कलशामध्ये सर्व देवी देवतांचा वास आहे तो असतो. त्यामुळेच या कलशाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या कलशावरती आपल्याला स्वस्तिक आहे हे अशा प्रकारे मधोमध आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे ज्या शुभ लाभच्या ज्या दोन रेषा आहेत त्याही आपल्याला ओढून आहे त्या घ्यायच्या आहेत. रेषा ओढत असताना आपल्याला अशा पद्धतीने खालून वरती आहेत अशा रेषा आहेत त्या ओढायच्या आहेत. त्याचबरोबर चारही दिशेला आपल्याला हळदी कुंकवाच्या रेषा आहेत याही आपल्याला ओढून आहे त्या घ्यायच्या आहेत. त्याही ओढताना आपल्याला खालून असं वरती आहेत ह्या ओढायच्या आहेत. हे सर्व सेवा करत असताना आपल्याला आपल्या कुलस्वामिनीचा जो मंत्र आहे तो म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे याचं नामस्मरण आहे ते आपल्याला आपल्या मनामध्ये आहे ते सतत आहे ते करायचं आहे. या कलशावरती आपल्याला विड्याची 5 पाने आहेत ती ठेवायची आहेत. आता माझी जरा पाने आहेत ती थोडीशी जरा सुकल्यागत झालेली आहे, तर मी आता ती आता येणाऱ्या जो मंगळवार आहे त्या मंगळवारी आहे ती मी चेंज आहे ती करणार आहे. तुम्ही आंब्याचीही अशा प्रकारची 5 पाने आहेत तीही ठेवू शकता. आंब्याची पण चालतात, विड्याची जरी ठेवली तरी चालतात. यामध्ये आपल्याला 1 रुपया, सुपारी, त्याचबरोबर हळदी कुंकू, अक्षदा, फूल आहे हे आपल्याला अर्पण आहे ते करायचं आहे. आणि यावरती आपल्याला एक नारळ आहे तो ठेवायचा आहे. नारळ आहे तो आपल्याला अशा पद्धतीने आहे तो घ्यायचा आहे. माझा हा आता खूप दिवसाचा, बरेच दिवसाचा नारळ आहे, हा मी नेहमी आहे तो हाच नारळ आहे तो ठेवतेच. या कलशावरील जो नारळ आहे त्याला आपल्याला हळदी कुंकू आहे ते लावून घ्यायचं आहे. तर कोणी याला काय करतं की मंगळसूत्र आहे ते अर्पण करतं, त्याचबरोबर नेकलेस वगैरे असे जे दागिने आहेत तेही अर्पण करतात. आणि यावरती वेणी आहे हीही ठेवली जाते, म्हणजे फुलांचे जे आपण जो गजरा आहे तो मिळतो तोही ठेवला जातो. त्याचबरोबर फुलं आहेत तीही अर्पण आहेत ती केली जातात. मी कधी वेणी ठेवते, कधी फुलं ठेवते, जसं मला शक्य होईल तशा पद्धतीने आहे ते ठेवते. तुम्हाला जर अशा पद्धतीने जरी फुलं ठेवायची असली तर तुम्ही फुलं ठेवू शकता, वेणी ठेवायची असेल तर तेही ठेवू शकता. आपल्याला कशा पद्धतीने सजावट आहे ती करायची आहे ते आपण त्यानुसार आहे ती करायची आहे. यानंतर कलशाला दीपधूप आहे हे आपण दाखवून आहे ते घ्यायचं आहे. आणि या कलशाला आपण रोज आहे ते या कलशावरती आपण पाणी आहे ते थोडंसं आहे ते अर्पण करायचं आहे. जास्त करायचं नाही कारण ते खाली पाणी आहे ते सांडतं, त्यामुळे आपण थोडंसं रोज पाणी आहे ते अर्पण करायचं आहे. रोज आपल्याला हळदी कुंकू आहे ते रोज लावायचं आहे. आणि ही जर वरची जर फुलं किंवा आपण जो गजरा आहे तो अर्पण केलेला आहे ते आहे तो आपण त्यावरचा आहे तो काढायचा आहे. जर ते खराब जर झाले तर अशा पद्धतीने आपल्याला आहे ते करायचं आहे. आता तुम्ही म्हणसाल की या कलशामधील पाणी आहे ते कधी बदलायचं, त्याचबरोबर खालचे तांदूळ आहेत ते कधी चेंज करावेत, ही जी पानं आहेत ही आपण कधी आहेत ती बदलायची आहेत, नारळ जर खराब झाला तर काय करायचं, तर हे सर्व आहे ते आपण आठवड्यातून एका दिवशी आहे ते आपण हे सर्व आहे चेंज करू शकतो. तो म्हणजे मंगळवार किंवा शुक्रवारी यापैकी कोणत्याही दिवशी आहे ते तुम्ही चेंज करू शकता, किंवा पौर्णिमा तिथे आली तर त्याही दिवशी आहे ते तुम्ही हे सर्व पाणी आहे ते आतमधील आहे ते चेंज करू शकता, तांदूळ चेंज करू शकता, पानं वरती फुलं आहे हे सर्व काही चेंज करू शकता. आता नारळ जर खराब झाला किंवा त्याला जर तडा जर गेला तर हा नारळ आहे तो आपल्याला बदलायचा आहे आणि नंतर तोही आपल्याला दुसरा आहे तो नारळ घ्यायचा आहे. आणि जर नारळ खराब नाही झाला, त्याला जर कोंब आला म्हणजेच की नारळ हा उगवला तर आपण काय करायचं आहे की तो नारळ आहे तो आपल्याला काढायचा आहे साईडला आणि आपल्या अंगणामध्ये किंवा आपल्या शेतामध्ये आहे या ठिकाणी आहे तो आपल्याला तो नारळ आहे तो लावायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला दुसरा नारळ आहे तो ठेवायचा आहे. आता तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं असेल की आपल्याला कलश स्थापना केल्यानंतर त्याची आपल्याला काळजी आहे ती कशी घ्यायची आणि हे सर्व साहित्य आहे ते कधी बदलायचं आहे. सर्व माहिती आहे ती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.